नमस्कार. गुरुमाऊली आणि आईवडिलांच्या चरणी नमस्कार करून मी तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. अर्जुन विषाद योग यामधील काही महत्त्वाचे राहिलेले श्लोक याचेच विवेचन मी तुमच्यासमोर करत आहे. या अगोदर आपण युद्धाची पूर्ण तयारी पाहिली. मध्यभागी श्रीकृष्णाने अर्जुनाचा रथ आणला आणि इथेच अर्जुन विषाद योगाला सुरुवात झाली. याबद्दलची ही माहिती आपण अगोदरच्या तीन व्हिडिओमध्ये जाणून घेतली आहे. जर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर याच व्हिडिओच्या खाली मी त्याची लिंक दिलेली आहे. नक्कीच ते आवर्जून पूर्ण व्हिडिओ पहा. म्हणजेच जो काही पहिला अध्याय अर्जुन विषाद योग हा तुमच्यासमोर पूर्णपणे सादर होईल. आपण वेळ न लावता आता उरलेले छत्तीस ते सेहेचाळीस एकूण श्लोक म्हणजे दहा श्लोक यांचा विवेचन किंवा या श्लोकांमध्ये अर्जुनाने श्रीकृष्णाला काय सांगितले याबद्दलचीच माहिती आपण जाणून घेऊया. हे माझं चॅनल आहे, जर आवडले तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच नवनवीन येणारे जे काही व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. पाहूया भगवद्गीता यामधील काही महत्त्वाचे श्लोक. भगवद्गीता अध्याय पहिला, श्लोक क्रमांक छत्तीस ते सेहेचाळीस. मी वाचक स्वर sitaram thakare तुमचं स्वागत करतो. तस्मात् न अर्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् सबन्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. यातले मराठीत शब्दार्थ आपण जाणून घेऊया. तस्मात म्हणजे म्हणून, नचा अर्थ होतो नाही, अर्हा अर्हाचा अर्थ होतो योग्य, वयम म्हणजे आम्ही, हंतुम म्हणजे हत्या करणे, धार्तराष्ट्रान धृतराष्ट्राचे पुत्र, सबांधवान मित्रांसहित, स्वजनम म्हणजे नातलग, ही खचित, कथम कसे, हत्वा हत्या करून, सुखीन सुखी आनंदी, श्याम म्हणजे आम्ही, माधव हे माधवा किंवा लक्ष्मीपती. आपण या अगोदर बघितलं की अर्जुन सांगतोय की माझे हातपाय गळून गेलेले आहेत, माझ्या शरीर मला त्रास देत आहे आणि माझे ओठ पण पूर्णपणे सुकून गेले आहेत. आणि एवढं असताना धृतराष्ट्राच्या पुत्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही, यापासून आम्हाला काय लाभ होणार आहे? हे माधवा, आपल्याच नातलगाची हत्या करून आम्ही सुखे कसे होऊ, असा प्रश्न अर्जुन विषादच्या माध्यमातून, विषाद योगाच्या माध्यमातून अर्जुन हा श्रीकृष्णाला विचारत आहे. आणि विचारत असताना की मी या युद्धामध्ये पाहिलंय की सर्वच जण माझे जवळचेच नातलग, नातेवाईक, मामा, काका, त्याच्यानंतर पुत्र, त्याच्यानंतर नातवंड, ही सर्व काही गुरु, मामे, काके, हे सर्व काही मला याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि या पुत्रांना किंवा धृतराष्ट्राच्या पुत्रांना व मित्रांना मारून मला काय मिळणार आहे असाही प्रश्न कोण करतोय? अर्जुन करतोय. कोणाला? श्रीकृष्णाला. कुठे उभे राहून? युद्धाच्या कुरुक्षेत्राच्या मध्यभागी उभे राहून असा प्रश्न तो करतोय. त्यानंतरचा पुढचा श्लोक, यदि अप्येत न पश्यन्ति लोभ उपहात चेतसः कुलक्षयं कृतं दोषं मित्रदोहे च पातकं कथं न ज्ञेया अस्माभिः पापात अस्मात् निर्वितुं कुलक्षय कृतं दोषं प्रसिद्धिः जनार्दन. या दोन श्लोकामध्ये आपण अर्थ पाहून घेऊया. यदि जर, अपि सुद्धा, एते हे लोक, न ही, पश्यंती पाहतात, लोभ लोभाने, उपहत व्याप्त झालेले, चेतसह त्यांचे हृदय, कुलक्षय कुळाचा नाश नाशाने, कृतम म्हणजे होणार, दोषम म्हणजे दोष, मित्रदोह द्रोहे मित्राशी भांडण करून, चचा अर्थ होतो सुद्धा, पातकमचा अर्थ होतो पापकर्म, कथम का, त्याच्यानंतर न नचा अर्थ होतो नाही, नाही, ज्ञेयम जाणावे, आस्माभिही आम्ही, पापात पंचमी पापापासून, अस्मात या, निर्वितुम म्हणजे थांबण्यासाठी, कुळक्षय कुळाचा नाश, कृतम म्हणजे झाल्याने, दोषम म्हणजे अपराध, प्रपसिद्धीही पाहू शकणारे हे जनार्दन. श्रीकृष्ण हे सगळं ऐकत आहे. हे जनार्दन, जनार्दन म्हणजे श्रीकृष्णाचं नाव. लोभाने प्रभावित झालेल्या या लोकांना जरी आपल्या कुटुंबाची हत्या करण्यामध्ये आणि आपल्याच मित्राशी भांडण करण्यामध्ये दोष दिसत नसला तरी सुद्धा कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधाची जाण असताना आम्ही अशा पापकृत्यामध्ये का सहभागी व्हावे? म्हणजेच युद्धात स्थिती आपण जर बघितली तर पांडवांकडून काही हे युद्ध होत नाही, हे युद्ध होते कौरवांकडून. आणि मग हे जनार्दना, ही माणसं लोभाने प्रभावित झालेली आहेत.
या लोकांनी आपल्याच कुटुंबाची हत्या करणे किंवा करण्यामध्ये आणि आपल्याच मित्राशी भांडण करण्यामध्ये दोषच दिसत नसला तरीसुद्धा कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधाची जाण असताना सुद्धा हे या युद्धात का उतरत आहेत आणि या युद्धात हे उतरत असताना अशा पापकृत्यामध्ये आम्ही का बरे सहभागी व्हावेत असा प्रश्न अर्जुन श्रीकृष्णाला करत आहे. आपण पाहतो, न जाणे कधी कधी एखाद्या वेळेस आपले कुटुंब कुठल्या तरी अमिष लोभाने त्यामध्ये उतरलेले पाहायला मिळते आणि मग ते यशस्वी नाही झाली की आपल्याच कुळाचा नाश होताना आपण पाहत असतो. मग याचा विचार करावा, याचा विचार करावा की आपण अशा पापकृत्यामध्ये का बरं सहभागी व्हावे. म्हणजेच कुठलेही कारण नसताना कुठल्याही कामामध्ये आपण ओढवलो जातो आणि ओढावल्या गेल्यानंतर आपण त्या पापामध्ये सहभागी होतो, असा प्रश्न अर्जुन श्रीकृष्णाला विचारत आहे आणि तेही कुरुक्षेत्राच्या मधोमध. त्यानंतर एकोणचाळीसवा श्लोक काय म्हणतोय ते पाहूया. कुलक्षये प्राणांशंती कुलधर्मा सनातनाः धर्मे नष्टे कुलम कुअत्मान अधर्म अभिभवती युत्यः. किती बघा आता आपण जर बघितलं, कुलक्षय कुळाचा नाश होण्यामुळे, प्रणशंती नष्ट होतात, कुलधर्माह कुळधर्म किंवा वंश परंपरा, सनातनः म्हणजे शाश्वत दीर्घ सत्य, धर्मे म्हणजे धर्म, नष्ट म्हणजे नष्ट झाल्यावर, कुलम म्हणजे कुळाचे, कृतन संपूर्ण किंवा सर्व, अधर्मः अधर्म जशाला तसे, अभिभवती वाढतो वा प्रबळ होतो, उत असे म्हटले जाते. काय म्हटलं जातं? कुळाचा नाशामुळे शाश्वत वंश परंपरा नष्ट होते आणि यामुळे उर्वरित कुटुंब अधर्म करण्यात गुंतले जाते. आपणच आपल्या कुळाचा नाश करून घेत असताना शाश्वत जी वंश परंपरा आलेली आहे किंवा वंश परंपरेनं जे कुळाला मिळालेलं आहे ते सर्व काही नष्ट होते आणि यामुळेच जे काही उरलेले उर्वरित कुटुंब आहे ते धर्माच्या मार्गाने न चलता अधर्माच्या मार्गाने चलताना पाहायला मिळव्या. एकोणचाळीसाव्या श्लोकामध्ये कोण सांगत आहे? अर्जुन सांगत आहे. कोणाला सांगत आहे? श्रीकृष्णाला सांगत आहे. आणि आपण पाहतोय की आपणच आपल्या कुळाचा नाश करून घेत असताना धृतराष्ट्राची पुत्र यामध्ये गुंतलेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग अशा कुळाचा नाश झाल्यानंतर पुढे काय घडतं तेही आपण जाणून घेऊया.
चाळीसावा श्लोक. अधर्म अभिभवत कृष्णं प्रदुषन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दृष्टासु व्रणे व्रणेषु ये जायते वर्णसंस्कार. अधर्म अधर्म अभिभवात प्रबळ झाला असता, कृष्ण हे कृष्णा, प्रदूषंती दूषित होतात, भ्रष्ट होतात, कुलस्त्रिय कुळातील स्त्रिया, स्त्रीषु स्त्रीजातीपासून, दुष्टासु अशा रीतीने दूषित झाल्याने, वृष्णेय हे वृष्णीच्या वंशजा म्हणजे श्रीकृष्ण, जायते उत्पन्न होते, वर्णसंस्कार अवांछित प्रजा किंवा नको असलेली संतती. काय म्हणतो? हे कृष्णा, कुळामध्ये जेव्हा अधर्माचे प्राबल्य होते, एखादे कुळ अधर्माने जायला सुरुवात होते, तेव्हा कुळातील स्त्रिया दूषित होतात आणि याप्रमाणे स्त्री जातीचे पतन झाल्यामुळे हे वृष्णवंशजा अवांछित संतती उत्पन्न होते. म्हणजे हे कृष्णा, वृष्णी वंशज, आपल्याला माहिती आहे की मद्यकुल विनाशकम, चांदक वृष्णीय कुळाचा नाश हा मादकाच्या सेवनाने झाला होता, हेही आपल्याला जाणते. मग अधर्माच्या मार्गाने जात असताना जर अधर्माचे जर लोक धारण करत असतील तर त्यांची संतती ही अवंचित निर्माण होते, असाही प्रश्न श्रीकृष्णाला अर्जुनाने केलेला पाहायला मिळतो. आणि त्यानंतर पुढे अर्जुन आणखीन काय म्हणतो ते पाहूया. संस्कारो नरकायेवं कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो हेषां लुप्त पिंड उदक क्रिया. संस्कार अशी अनावश्यक संतती नरकाय नरक जीवनास कारणीभूत ठरते. एवं निश्चितच कुलघानानाम कुळाचा घात करणाऱ्यांसाठी, कुलस्य कुळासाठी, च सुद्धा, पतंती पतन पावतात, पितर पितृगण ही खचित, एषम यांचे, लुप्त लोप झाल्यामुळे, पिंड किंवा अन्न अर्पण करणे, उदक म्हणजे पाणी आणि क्रिया.
अधर्माच्या मार्गाने चालणाऱ्याची संपत संतती अनावश्यक संततीच्या वाढीमुळे कुळासाठी आणि तसेच कुळ परंपरासाठी नष्ट करण्यासाठी निश्चित नरकमय परिस्थिती निर्माण होते. अनावश्यक संतती म्हणतो आपण की एकाच घरात खूप मोठी बालकं जन्माला आली तर संतती अनावश्यक वाढीमुळे काय होतं, कुळ परंपरा नष्ट होण्याची कारणं इथं आपल्याला पाहायला मिळतात आणि घरामध्ये नरकमय परिस्थिती निर्माण होते असंही आपल्याला पाहायला मिळतं. अशा भ्रष्ट कुळातील पूर्वजांचे पतन होते. जी काही अगोदरची पिढी आहे ती पूर्णपणे या जी काही जास्त संतती असते त्याच्यामुळे ती काय होते, नष्ट होते किंवा पतन होते. कारण त्यांना अन्न अथवा पिंड आणि जल अर्पणाच्या क्रिया पूर्णपणे थांबतात. आपण पाहतो की असं म्हटलं जातं की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. पुत्र कसा व्हावा, एकच व्हावा आणि तोही कुळाचं नाव करणारा व्हावा. इथे मात्र शंभर मुले म्हणजेच कौरव असताना आणि त्यांची दुर्बुद्धी, बरोबर, त्यांची दुर्बुद्धी आणि या युद्धामध्ये ते उतरलेले आहेत. मग अशा अनावश्यक संततीच्या वाढीमुळे कुळासाठी आणि कुळपरंपरासाठी नष्ट करणारीच ही स्थिती निर्माण होते आणि अशा नरकमय परिस्थितीमध्ये कुळाचं पतन होतं असंही कोण सांगते, अर्जुन सांगते. कोणाला सांगतोय, श्रीकृष्णाला सांगतोय. आणि या युद्धात आम्ही उतरलोत, या कुळाचा नाश होणार आहे, हे सगळं आहे. मग पुढे अन्न पिंड जल अर्पणाच्या क्रिया कोण करेल असाही प्रश्न श्रीकृष्णाने श्रीकृष्णाला अर्जुनाने विचारलेला पाहायला मिळतो. त्यानंतर एकेचाळीसव्या श्लोकांमध्ये काय घडतं ते पाहूया. दोषैरहिते कुलघानानां वर्णसंस्कारकारकैः उत्संद्य उत्साद्यतन्ते जाती धर्म धर्माः कुलधर्माश्च शाश्वताः. दोषैरतैः कुलघानानां वर्णसंस्कारकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माः शाश्वताः. दोषै म्हणजे अशा दोषामुळे, एतै म्हणजे या सर्व, कुल कुलघानानां म्हणजे कुळाची घातकी किंवा कुटुंब नष्ट करणाऱ्यांची, वर्णसंस्कारः अवंचित संतती, कारकेही जी मूळ किंवा कारणीभूत आहे, उत्सादंते उद्ध्वस्त होतात, जाती धर्म जाती योजना किंवा सामुदायिक योजना, कुलधर्म कुळपरंपरा, चचा अर्थ होतो सुद्धा, शाश्वतमचा अर्थ होतो सनातन.
वंश परंपरा नष्ट करणाऱ्या दुष्कृत्यामुळे आणि या प्रकारे उत्पन्न झालेल्या अनावश्यक संततीमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंबा कुटुंब कल्याणाची सर्व कार्ये उद्ध्वस्त होतात, हेही अर्जुन श्रीकृष्णाला सांगत आहे. कोणत्या कुळाचा? जे दोषरहित निर्माण होतात, जे वर्णसंस्कार आहेत, म्हणजे अवांछित संतती आहे आणि जी आपल्याच कुळाला उद्ध्वस्त करण्यामध्ये कारणीभूत ठरत आहे. तर अशा या कुळाबद्दल काय सांगतोय की वंशपरंपरा नष्ट करणाऱ्याच्या दुष्कृत्यामुळे आणि या सर्व प्रकारची उत्पन्न झालेल्या अनावश्यक संततीमुळे हे सर्व प्रकारचे सामुदायिक कुटुंब किंवा योजना कुटुंब कल्याणासाठी कार्य म्हणून येत नसताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग आपल्याला पाहायला मिळत असल्यामुळं की अशा कुटुंबामध्ये अशा कुटुंबामध्ये हे सर्व उद्ध्वस्त होणार आहेत, असंही श्रीकृष्ण अर्जुन श्रीकृष्णाला सांगत आहे. त्यानंतर त्रेचाळीसवा श्लोक काय म्हणतोय? उत्सान कुलधर्मान मनुष्याणां जनार्दनः नरके नियंती वासो भवती इति अनुशुश्रुम. उत्पन्न विनाश झालेल्या कुलधर्मान ज्यांना कुळपरंपरा आहे ते मनुष्यानाम अशा मनुष्यांचे जनार्दन हे कृष्ण नरके नरकात नियतम नित्य नेहमी वास निवास भवती होत असते इति या प्रकारे अनुशुश्रुम गुरुशिष्य परंपरेद्वारे मी ऐकले आहे. हे कृष्णा प्रजापालका, गुरुशिष्य परंपरेद्वारे मी असे ऐकले आहे की कुळपरंपरेचा विनाश करणारे नरकातच नित्य निवास करतात. आपल्याच कुळाचा आपणच नाश करणारे हे स्वर्गात जात नाहीत, हेही अर्जुन श्रीकृष्णाला सांगत आहे. आणि असं मी कुठं ऐकलेलं आहे तर गुरु शिष्य परंपरेद्वारे मला याची माहिती झालेली आहे. आणि अशी माहिती झाल्या असताना धृतराष्ट्राच्या पुत्रांना ही कोणती दुर्बुद्धी सुचली की जे आपल्याच कुळाचा नाश करत आहेत आणि नंतर मात्र हे नरकातच जाणार आहेत, असंही प्रश्न अर्जुनाने श्रीकृष्णाला अर्जुन विषाद योगाच्या माध्यमातून विचारलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतरच्या श्लोकामध्ये काय सांगितले ते आपण पाहूया. अहो बात महत पापम कर्तुम व्यवसिता वयम यद्राज्य सुखेन लोभेन हंतुम स्वजनम उद्युताः.
अहो अरे रे, बत म्हणजे किती चमत्कारिक आहे. महत म्हणजे मोठे, पापम म्हणजे पाप, कर्तुम म्हणजे करण्यास, व्यवस्थिताह म्हणजे निर्णय घेतला आहे किंवा ठरवले आहे, वयम म्हणजे आम्ही, यत म्हणजे कारणम, राज्यसुख लोभेन राज्यसुखाच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे, हंतुम हत्या करण्यासाठी, स्वजनः नातलगांना, उद्यताह प्रवृत्त झालो आहोत. अरे रे रे रे, किती भयंकर पाप करणाऱ्या प्रवृत्त झालो आहोत, किती चमत्कारिक आहे. राज्यसुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास सिद्ध झालो आहोत, असं म्हणजे किती दुर्दैव आहे. अर्जुन विषाद योगाच्या माध्यमातून पूर्णपणे आपण आतापर्यंत पाहिलं की आपणच आपल्या कुळाचा नाश करण्यात धातराष्ट्राची मुले, धृतराष्ट्राची मुले गुंतलेली ती पाहायला मिळतात. आणि हे किती भयंकर आहे किंवा हे पाप करण्यास किती प्रवृत्त झालो आहोत, त्यांच्यामुळे आम्हाला या युद्धात उतरावं लागते. बरं, मारताना तरी समोरची कोण आहेत, तर आपलेच नातेवाईक आहेत. आणि अशा आमच्या नातलगांना मारण्यासाठी आम्ही सिद्ध झालो आहोत असं अर्जुन श्रीकृष्णाला सांगत आहे. त्यानंतरच्या पंचेचाळीसव्या श्लोकामध्ये काय सांगितलंय ते पाहूया. यदि मम अप्रतिकारकम अशस्त्रं शस्त्र पानयः धार्तराष्ट्रे रणे हन्युं तत् मे क्षेमतरं भवेत. यदि म्हणजे जरी, मम म्हणजे मला, अप्रतिकारक म्हणजे प्रतिकार न करणाऱ्या, शस्त्रम अशस्त्र म्हणजे पूर्ण शस्त्र सज्ज न होता, शस्त्रपानाय पानयः शस्त्राधारी, धार्तराष्ट्र धृतराष्ट्राचे पुत्र, रणे युद्धभूमीवर, हन्युम मारतील, तत् म्हणजे ते, मे माझ्यासाठी, क्षेमतर अधिक चांगले योग्य, भवेत होईल. शस्त्रधारी धृतराष्ट्राच्या पुत्रांना माझ्यासारख्या निशस्त्र आणि प्रतिकार न करणाऱ्या करणाऱ्याची हत्या केली तर ते माझ्यासाठी अधिक चांगले होईल. म्हणजे मी शस्त्र उचलणार नाही असं शेवटच्या श्लोकामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि मग कौरवांना मला मारण्यामध्ये किती आनंद प्राप्त होईल, एवढंच काय, तो आनंद कसा असेल, विशेष म्हणजे मी कुठलंच शस्त्र उचलणारच नाहीये आणि मी हत्या माझी हत्या केली जाईल, ते माझ्यासाठी अधिक चांगले होईल, मी यापुढे युद्ध करणार नाही. हा असाच योग श्रीकृष्णाला अर्जुन सांगताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे सगळं काही माहिती आपल्याला कोण सांगताना पाहायला मिळतं? कोणाला? संजय धृतराष्ट्राला सांगताना पाहायला मिळत आहे. संजय उवाच एवमुक्त अर्जुनः एवं उक्त्वा अर्जुन संख्ये रथे स्थापय उपविशित विसृज्य शरं शरशं चापं शोक संविग्न मनसः. संजय म्हणाला, संजय उवाच, एवं म्हणजे याप्रमाणे, उक्त्वा म्हणजे बोलून, अर्जुन म्हणजे अर्जुन, संख्ये म्हणजे रणभूमीवर, रथात म्हणजे रथः, उपस्थे म्हणजे आसनावर, उपविश्यत खाली बसला, विसृज्य बाजूला ठेवून, सशरणम बाणासहित, चापम धनुष्य, शोक शोकाने, सविघ्नम पीडित किंवा उद्विग्न किंवा शोकाकुल, मनसः म्हणजे मनामध्ये. संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने सगळं काही सांगितलं. काही कारण नसतानाही आम्ही या युद्धात उतरलो आहोत. युद्धात शत्रू सैन्य पाहिलं तर ते सगळेच काही माझ्याच बाजूचे आहेत आणि मग मी यांना का मारू? मी हातात शस्त्र न घेतल्यानंतर कौरव मला मारतील किंवा धृतराष्ट्राचे पुत्र मला मारतील, तो एक आनंद त्यांना निर्माण होईल, परंतु मला आता युद्ध करायचे नाही असं संजय कोणाला सांगत आहे? धृतराष्ट्राला सांगत आहे. संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि अत्यंत शोकाकुल होऊन तो रथामध्ये खाली बसला आहे. अशा पद्धतीनं अर्जुन विषाद योग इथे आपल्याला संपलेला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढे दुसऱ्या अध्यायामध्ये आपण पुढची माहिती घेऊया. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.